ये आप लोग किचन के अंदर खाना मत खाओ, अच्छा नहीं दिखता है ना।
हाय टू फॅमिली, कशा आहात? झालं का चहा पाणी वगैरे? तुमचं काय चालू आहे? काही नाही.
स्टाफ का क्या बना है?
माझा आवाज अजून चांगला नाही झालेला.
दाल लौकी बना है, आप तो चिकन खा रहे हैं।
<clears throat> तर आज आमच्या सकाळ सकाळ वातावरण कसलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे.
सेम मेनली अभी स्टाफ क्या है, एक आज बना है लौकी दाल, लेकिन स्टाफ खा रहे हैं,
तर आमचा जेवणाचा बेत काय तुम्हाला दाखवते.
वो भी खा रहे हैं किचन के अंदर। मैं कितने बार मना किया हूँ, ठीक है ना, फिर भी बंदे लोग सुधर रहे हैं।
तर याच्यात केला आहे मसाला भात,
अभी आपको एक्चुअली गाइड करना काम है, आपका सेक्शन से बंदे लोग चिकन लेके यहाँ खा रहे, सही नहीं है ना। आप चिकन भी खाना है आपको, मुझे फोन करेगा ड्यूटी मार दो, एनसी ड्यूटी ड्यूटी मारने के बाद खाओ, कोई दिक्कत नहीं है।
याच्यात केलाय मसाला भात एकदम झणझणीत चणचणीत.
ये क्वेश्चन में भी आ रहा है ना अपना, मान के और भी पचास स्टाफ है, और भी सौ स्टाफ है, सौ स्टाफ कैफेटेरिया में बैठ के खाते हैं, किचन का स्टाफ बोल के किचन के अंदर बैठ के खा रहे हैं, ये अच्छा नहीं है ना,
आणि इथं केले कांद्याची पात का कसलं भारी केलंय,
बिल्कुल भी अच्छा नहीं है ये। अभी क्या सब खाए के लौकी और दाल, और ये बाबू खा रहे हैं चिकन। मुझे खाना में क्या बोला, खाना मना नहीं है, मारो लेकिन देख के खाओ, आपके वजह से दूसरे किसी को ईगो हर्ट ना हो,
एकदम चमचमीत झणझणीत तिखट टाकून तर
ठीक है ना। ठीक है, खाना खाओ।
भात केलाय. म्हणलं चला सकाळ सकाळी ब्लॉग टाका. मग जेवणाचा बेत टाकलेला आहे, ते जेवायचं आता. सकाळ सकाळ त्यांना बी काम आहे, लेकरं गेले शाळेत आणि मला बी काम आहे. अजून काही काम केलेलं नाही, नुसतं चहा पिऊन बसलेलो आहोत. तर म्हणलं चला टाकावा. आज वापसा झाला असला तर लसूण लाव, मालकीने लावलेलं काय तर एक वापा राहिलेला आहे मला लावायचा, तर मी वापा लावते. माझा आवाजच राहणार, काय करावं आता. मिठाच्या गुळण्या केल्या बी. हे वापा लावायचं मला मोठं झालंच नाही आज, आज नाही तर उद्याच्याला होते. तिच्यात लावलंय मालकीनं, पण जास्त कुत्रे फिरले ती. बरं झालं ते उकरलं तर नाही, नाही तर सगळे लसूण बाहेर आले असते. इकडं बी आता कुत्रे नाचतातच. काही माळव्याला इथून तिथून पट्टी केलेली आहे. तर म्हणलं लसूण लाव, एवढा वापा मोठा वापा पुरते का नाही काय माहिती. काय म्हणले होते मालकीन, म्हणली तुला लाव वाटलं तेवढा लाव, नाही तर बाकीचं मेथीमध्ये मेथी टाक, आपल्यालाच कामी पडते ना ते. हे नारळाचं झाड बघा, हे जनावर.
ए कालू, चल तिकडे चल.
अरे.
<laughs> गाडी फास्ट चालवलं की मग भुकत नाही. चला, आपण जेवण करून घेऊ, पुन्हा भेटू. तीन वाजता बनवते अजून व्हिडिओ. चला, बाय.